महाराष्ट्राच्या मातीसाठी तो भयाण काळ होता. महाराष्ट्रावर चहूबाजूंनी गनिम चालून येत होता. मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही थैमान घालत होती. शेतकरी, कष्टकरी, सामान्य जनता पिचून गेली होती. लेखीबाळींची अब्रू, धर्माची पवित्रता आणि प्रदेशाची शांतता भंग पावली होती. चहूबाजूला अंधकार दाटला होता. उभा महाराष्ट्र दुःख यातनेत बुडून गेला होता. युगपुरुषाच्या आगमनासाठी महाराष्ट्र व्याकुळ झाला होता. आणि तेव्हाच तेव्हाच भवानी मातेच्या कृपेने शहाजीराजे आणि जिजाऊ मातांच्या पोटी महाराष्ट्राचा भाग्योदय जन्माला आला. छत्रपती शिवराय म्हणजे महाराष्ट्राच्या अभिमानाचं आणि मराठी बाण्याचं प्रतीक, ज्यांनी साऱ्या पातशाह्या मोडून काढल्या, गनिमांचा निपात केला, अठरा पगड जाती जमातींचं न्यायाचं, स्वाभिमानाचं आणि रयतेच्या प्रेमाचं स्वराज्य स्थापन केलं. निष्ठेने आणि तत्वाने कसं जगायचं आणि स्वराज्यासाठी सर्वस्व कसं अर्पण करायचं हे शिवरायांच्या मावळ्यांनी दाखवून दिलं. तर रयतेच्या स्वराज्यासाठी अस्मानीच्या सुलतानीला आणि कुठल्याही पातशाहीला कसं नामोहरम करायचं आणि स्वाभिमानाने ताठ कण्यानं कसं जगायचं ह्याचं बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलंय. त्यानंतर जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आली तेव्हा तेव्हा शिवरायांचा आदर्श ठेवून इथला प्रत्येक गडी लढला, झुंजला आणि जिंकला. महाराष्ट्र काय आहे याचा वस्तुपाठ घालून दिला. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा याचा वारंवार प्रत्यय आणून दिला. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रावर नवी पातशाही घोंगावते. स्थानिक फितुरांच्या साथीनं महाराष्ट्राचं शोषण करू पाहतेय. त्यासाठी आप्तस्वकीयात भांडणं लावतेय, सत्तेचा दुरुपयोग करतेय, महाराष्ट्राला दिल्लीसमोर झुकवण्यासाठी षडयंत्र रचतेय. आता पुन्हा वेळ आली आहे शिवरायांचं बाळकडू आठवण्याची, मावळ्यांप्रमाणे निष्ठा जागवण्याची, दिल्लीश्वरांपुढे उभं ठाकण्याची, महाराष्ट्र धर्म वाचवण्याची. चला आज शिवजयंतीच्या दिनी आपल्या आराध्य दैवताला शिवछत्रपती शिवरायांना स्मरूया आणि शपथ घेऊया महाराष्ट्र धर्म रक्षणाची, पातशाही मोडून काढण्याची, हुकुमशाही संपवण्याची, पुन्हा रयतेचं राज्य आणण्याची. जय जिजाऊ, जय शिवराय.